Hi friends, welcome back to Trendy Fashionista. घरी आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटतं त्या प्रकारचे कपडे आपण दिवसभर वापरत असतो. काही जणी साडी नेसतात तर काही जणी ड्रेस घालतात आणि बऱ्याच जणी ह्या दिवसभर घरी गाऊनमध्ये असतात. आपले घरी वापरण्याचे कपडे हे फ्रेश आणि नीटनेटके असतील तर आपला लुक देखील फ्रेश आणि सुंदर दिसतो. जर तुम्हीही दिवसभर गाऊन घालत असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या गाऊनचे लेटेस्ट पॅटर्न तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. सध्या अशा प्रकारचे विस्कोस रेयॉन फॅब्रिकचे मिरर वर्कचे लाँग स्लीव्स पॅटर्नचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. या गाऊनमध्ये तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश लुक मिळतो. या एम्ब्रॉयडरी मिरर वर्क गाऊनमध्ये नवनवीन कलर्स देखील आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला नवीन आणि फॅन्सी गाऊन खरेदी करायचे असतील तर अशा प्रकारचे गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. कॉटन फॅब्रिकच्या गाऊनमध्ये देखील सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. पूर्वी कॉटन गाऊनमध्ये लिमिटेड व्हरायटीज पाहायला मिळायच्या. गाऊनमध्ये सध्या अशा प्रकारचे डबल रफल स्लीव्स पॅटर्नचे, नेट स्लीव्स पॅटर्नचे गाऊन देखील खूप फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या फॅन्सी प्रिंट वर्कमध्ये, फ्लोरल प्रिंटमध्ये आणि एम्ब्रॉयडरी नेक डिझाईनमध्ये हे गाऊन खूपच स्टायलिश वाटतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या लुकचा गाऊन हवा असेल तर अशा प्रकारचे फॅन्सी स्लीव्स पॅटर्नचे गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा प्रकारचे दुपट्टा गाऊन देखील खूप फॅशनमध्ये आहेत. यामध्ये देखील खूप सुंदर सुंदर प्रिंट वर्क पाहायला मिळते. या गाऊनसोबत मॅचिंग दुपट्टा असल्याने तुम्हाला गाऊनवर इतर कोणतीही ओढणी किंवा स्टोल घेण्याची गरज भासत नाही. जर तुम्हाला नाईटला वापरण्यासाठी गाऊन हवा असेल तर सध्या असे सॅटन फॅब्रिकचे गाऊन देखील खूप फॅशनमध्ये आहेत. असे गाऊन देखील खूप क्लासी आणि रिच दिसतात. नाईटवेअरसाठी तुम्ही असे सॅटिनचे गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. सर्व गाऊनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ऑर्डर करू शकता. जर तुम्ही दिवसभर गाऊन वापरत असाल तर चांगल्या क्वालिटीच्या कॉटनच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण लो क्वालिटीचे कॉटनचे गाऊन धुतल्यानंतर लगेच डल होतात. त्यामुळे शक्यतो चांगल्या क्वालिटीच्या कॉटनच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा आणि कॉटनचे गाऊन हे तुम्ही सहज सर्वच ऋतूमध्ये वापरू शकता. जर तुम्हाला डेली यूजच्या गाऊनमध्ये स्मार्ट लुक हवा असेल तर यामध्ये असे नवीन कफ्तान स्टाईलचे गाऊन देखील तुम्ही ट्राय करू शकता. असे स्टायलिश आणि ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन घातल्यानंतर तुम्ही स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.